माझी नणंद वयाने माझ्यापेक्षा मोठी आहे. शिकलेली, सावरलेली, काम करणारी आणि तिचे डोळे नशिले आहेत. पण तिचं अजूनही लग्न झालं नव्हतं. दिसायला सावळी होती, पण खूप आकर्षक होती. अचानक माझ्या मनात त्यांच्याविषयी प्रेम येऊ लागलं. एक दिवस माझे पती ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर गेले होते. तेव्हा मी त्यांच्या रूममध्ये गेले आणि नंतर दरवेळीप्रमाणे यावेळीही मुलाकडचे माझ्या नंदेला बघून गेले होते आणि नेहमीप्रमाणे यावेळीही आम्हाला नकार मिळाला होता. माझ्या नंदेमध्ये कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. ती शिकली सावरलेली आणि चांगलं कमवणारी होती. त्यांची वागण्याची पद्धत ठीक होती, फक्त रंगाने सावळी होती. मुलाकडून नकार ऐकल्यानंतर सगळे या गोष्टीतच आनंद मानत होते की जेव्हा नशिबात लिहिलं असेल तेव्हाच कुठेतरी लग्न होईल. पण नेहमी नकार मिळाल्यामुळे माझी नणंद, मी त्यांना दीदी म्हणत होते, दीदी खूप उदास राहू लागल्या, कारण वयाच्याही काही मर्यादा असतात. या महिन्यात आता दीदी पूर्ण 30 वर्षांच्या झाल्या होत्या. त्यांचं जेवढं वय वाढत जाईल तेवढं स्थळ येण्यामध्ये अजूनच अडचणी येत होत्या. हा सगळा विचार करून माझ्या सासू सासऱ्यांना रात्र रात्रभर झोप येत नव्हती. पण याचा अर्थ असा नाही की दीदींचं कोणाशीही लग्न लावलं जाईल. कमीत कमी त्या मुलाचे विचार तरी दीदीसोबत जुळले पाहिजेत. फक्त सावळ्या रंगामुळे त्यांचं लग्न कोणाशीही लावून विहिरीत ढकलून नाही देऊ शकत. हा विचार करून माझे सासू सासरे आपल्या मनाला समजावत होते. माझे पती विशाल दीदींपेक्षा एका वर्षाने लहान होते, पण कोणत्याही बाजूने दीदींचं लग्न होत नव्हतं. त्यामुळे माझ्या सासू सासऱ्यांना त्यांचा मुलगा विशालचं लग्न अगोदर करावं लागलं होतं. तसं बघायला गेलं तर आमच्या दोघांचं लव्ह मॅरेज होतं. माझ्या माहेरची माणसंही माझ्या लग्नाच्या विषयी स्वतःला असुरक्षित वाटून घेत होती, पण मी त्यांना जबरदस्तीने माझं लग्न विशालसोबत लावण्याचा प्रयत्न केला होता. माझे पती विशाल दिदींवर खूप प्रेम करत होते. का करणार नाहीत, कारण त्या खूप चांगल्या होत्या, शिकल्या सवरलेल्या होत्या आणि त्यांच्या नोकरीमध्ये खूप मोठ्या पदावर काम करत होत्या. घरात सगळेजण त्यांचा खूप सन्मान करत होते. विशालने मला लग्नाच्या पहिल्याच रात्री समजावलं होतं की मी त्यांना कधीही असं वाटून द्यायचं नाही की त्या या घरच्या ओझा आहेत. त्यांच्या सन्मानाला कधीही ठेच पोचली नाही पाहिजे. त्यामुळे घरीही काही जरी झालं तरी त्यांचा सल्ला घ्यावा लागत होता आणि दिदीही आमच्या सगळ्यांची खूप काळजी करत होत्या. एक दिवस विशाल ऑफिस ट्रीपसाठी गेले होते. खूप रात्र झाली होती. सासू सासरे पण खूप गाढ झोपी गेले होते, पण दीदी अजून ऑफिसमधून घरी परत आल्या नव्हत्या. या काळजीमुळे मलाही झोप येत नव्हती. तेवढ्यात गाडीच्या हॉर्नचा आवाज आला. मी खिडकीतून बाहेर पाहिलं तेव्हा दीदी गाडीतून खाली उतरत होत्या.
पण त्यांच्या बाजूला कोणीतरी दुसराच पुरुष बसला होता. मला हे सगळं खूप विचित्र वाटलं, कारण त्यांना नेहमी ऑफिसची कॅब सोडायला येत होती, पण आज कारच्या जागी कोणीतरी आपली कार घेऊन त्यांना सोडायला आलं होतं. मला जागं बघून दीदी मला म्हणाल्या, अजून तू झोपली नाहीस का? मग मी दीदींना म्हणाले, तुमचीच वाट बघत होते. दीदी, मला तुम्ही जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत झोप कशी येईल? मी त्यांच्या मिठीत पडून त्यांना हे बोलले आणि त्यांच्याकडे प्रेमाने बघत त्यांना म्हणाले, तुम्हाला मी जेवण वाढते. मग दीदी म्हणाल्या, नको मला जेवण, मी ऑफिसमध्ये खाऊन आली आहे. आता तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोप. मग मी गुड नाईट दीदी असं म्हणून माझ्या रूममध्ये झोपायला गेले. पण माझ्या डोळ्यांमधील झोप उडाली होती. मला नको नको ते विचार मनामध्ये येऊ लागले होते. मला असं वाटू लागलं होतं की काहीतरी नक्कीच आहे. मागचं काही दिवस दीदी खूप टेन्शनमध्ये आणि हरवल्या हरवल्यासारख्या वाटत होत्या. जर ऑफिसमध्ये कोणता प्रॉब्लेम असता तर त्यांनी घरी नक्कीच सांगितलं असतं. काहीतरी नक्कीच आहे जे दीदींना घरामध्ये शेअर करायचं नाही. आणि आज घरी उशिरा येणं आणि ते पण अनोळखी पुरुषासोबत, मला यामध्ये काहीतरी नक्कीच खिचडी शिजते आहे असं वाटू लागलं होतं. जर दीदींना या पुरुषासोबत लग्न करायचं असेल तर त्यांनी घरी सांगितलं असतं. हे जर घरातल्यांनी ऐकलं तर घरातले सगळे खुश होतील, कारण घरातले सगळे त्यांच्या सुखासाठी त्यांनी पसंत केलेल्या कोणत्याही मुलासोबत लग्न करून द्यायला तयार होते. कारण एवढं तर मी माझ्या लग्नाच्या वेळेस अनुभवलं होतं. पण यामध्ये गोष्ट काही वेगळीच आहे. त्यामुळे दीदी कोणाशी याबद्दल बोलत नाहीत. पण मी या गोष्टीची माहिती नक्की करून घेईन. मी मनाला असं पक्कं करून ठेवलं होतं. हा विचार करून मी आता गाढ झोपी गेले. सकाळी 6 वाजता जेव्हा मला जाग आली तेव्हा मी पाहिलं की दीदी ऑफिससाठी तयार होत होत्या. मग मी दीदींना म्हणाले, दीदी एवढ्या लवकर ऑफिसला कसं काय निघालात? माझं बोलणं ऐकल्यानंतर दीदी मला म्हणाल्या, हां, आज खूप महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे मला ऑफिसवर लवकर जायला हवं. मी आजच नाश्ता पण ऑफिसमध्ये करणार आहे. बाय, मला लेट होत आहे. मी काही बोलण्याआधीच त्या धनुष्यबाणाप्रमाणे बाहेर निघून गेल्या. मग मी त्यांच्या पाठीमागे बाहेर गेले आणि पाहिलं की तीच गाडी होती. मी त्या गाडीत बसलेल्या ड्रायव्हरला ओळखायच्या आधीच ती गाडी निघून गेली. आता मला या गोष्टीची खात्री झाली होती की नक्कीच दीदी कोणत्या तरी चुकीच्या पुरुषासोबत फसल्या आहेत. असं वाटत होतं की त्या माणसाचं अगोदरच एक लग्न झालं आहे. मला आता लवकर काहीतरी केलं पाहिजे. पण मी घरी कोणालाही याबद्दल बोलू शकत नव्हते, कारण दीदींनी स्वतःला खूप अपमानित समजलं असतं. रात्रीच्या वेळेस परत एकदा तोच पुरुष दीदींना सोडायला आला होता. आज मला थोडासा त्या पुरुषाचा चेहरा बघायला भेटला होता, कारण मी वेळेआधीच तिथे जाऊन बसले होते. माझ्या सासू सासऱ्यांनी जेव्हा उशिरा येण्याचं कारण दीदींना विचारलं तेव्हा त्या न थांबता आपल्या रूमकडे जात जात थकलेल्या सुरात म्हणाल्या, ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग होती, त्यामुळे मी खूप थकली आहे, त्यामुळे मी झोपायला जात आहे. आजकाल या मुलीला काय झालं आहे, न जेवता झोपत असते. सोडून टाक ती नोकरी, आम्हाला नको आहे अशा प्रकारची नोकरी. न खायचं भान होतं ना झोपेचं भान होतं. आई असं बडबडत होत्या तेव्हा मी त्यांना शांत केलं आणि शांत करत म्हणाले, आई तुम्ही काही काळजी करू नका, मी दिदींचं जेवण त्यांच्या रूममध्ये घेऊन जाते. माझं हे बोलणं ऐकल्यानंतर माझे सासू सासरे निवांत झोपी गेले. पण मी जेव्हा जेवण घेऊन त्यांच्या रूममध्ये गेले तेव्हा त्या कोणाशी तरी फोनवर बोलत होत्या. मला बघितल्यानंतर त्यांनी फोन कट केला. मी केलेल्या फोर्समुळे त्यांनी थोडंसं जेवून घेतलं. जेवत जेवत मी बघितलं की दिदी माझ्या नजरेला नजर न भिडवता त्यांची नजर चोरून जेवण करत होत्या. त्यामुळे त्यावेळेस मला काहीही विचारणं ठीक वाटलं नाही. त्यांचं जेवणाचं ताट त्यांनी मला उचलू देत नसतानाही मी त्यांचं जेवणाचं ताट घेऊन किचनमध्ये आले. 2 दिवसानंतर विशाल घरी परत येत होते. मी आईंना शॉपिंगचं कारण सांगून दिदींच्या ऑफिसमध्ये गेले. माझ्या असं अचानक येण्यामुळे दिदी थोड्या घाबरल्या होत्या आणि म्हणाल्या, असं कोणतं कारण होतं की तुला ऑफिसमध्ये यावं लागलं? मी त्यांच्या घाबरलेल्या चेहऱ्याकडे बघून म्हणाले, अरे दिदी, असं काहीच कारण नाही. मी इकडे कोणत्या तरी कामानिमित्त आले होते. विचार केला की तुम्हाला भेटून जाऊ. आजकाल तुम्ही रात्री घरी उशिरा येता, त्यामुळे माझी तुमची भेटही ठीकशी होत नाही. चला ना दिदी, आज ऑफिसवरून सुट्टी घ्या आणि घरी चला. मग दिदी म्हणाल्या, नाही, मला आज खूप काम आहे आणि आमचे बॉस सुट्टी देणार नाहीत. मग मी दिदींना म्हणाले, विचार करून तर बघा, कदाचित सुट्टी मिळूनही जाईल. मग दिदी म्हणाल्या, ठीक आहे, मी प्रयत्न करते. नंतर त्यांनी आपल्या चेहऱ्यावर जबरदस्तीचं हसू आणलं आणि बॉसच्या केबिनमध्ये निघून गेल्या. त्या जेव्हा बॉसच्या ऑफिसमधून बाहेर आल्या तेव्हा बॉसही त्यांच्यासोबत बाहेर आले. अरे, हा तर तोच पुरुष आहे जो दिदींना रोज रात्री घरी सोडायला येतो. माझ्या तोंडातून हे नकळत बाहेर पडलं. मी इकडे तिकडे पाहिलं आणि मनाला समजावत म्हणाले, बरं झालं माझ्या आजूबाजूला कोणी नव्हतं. दिदींना आता सुट्टीची परमिशन मिळाली होती. त्यांचा बॉस दिदींना बाहेरपर्यंत सोडायला आला होता. यामध्ये मला जास्त काही विचित्र वाटलं नाही. मी त्यांच्याकडे लक्षपूर्वक पाहिलं आणि दिदींना म्हणाले, वा दिदी, तुमचं तर नशीबच आहे. तुमचा बॉस तुम्हाला बाहेरपर्यंत सोडायला आले आहेत. ऑफिसमधले बाकीचे लोक तुमच्यावर जळत असतील. दिदींनी चेहऱ्यावर थोडंसं हसू आणलं, पण याच्यावर काहीच उत्तर दिलं नाही. आई पण दिदींना लवकर घरी आलेलं बघून खूप आनंदित झाल्या. रात्री जेव्हा सगळे गाढ झोपी गेले होते तेव्हा अचानक दिदींच्या रूममधून उलटी केल्याचा आवाज येऊ लागला.
मी त्यांच्या रूमकडे धावत गेले आणि पाहिलं तर त्या खुर्चीवर डोकं ठेवून डोळे बंद करून बसल्या होत्या. मग मी दिदींच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, दीदी, आपण तर असंच काही खाल्लं नव्हतं की ज्यामुळे तुम्हाला उलटी होईल. नंतर अचानक माझ्या डोक्यामध्ये एक विचार आला आणि मी दिदींना म्हणाले, दीदी तुम्ही. मी त्यांच्या दोन्ही खांद्याला हलवत म्हणाले, दीदी तुमचा बॉस तर. दीदी खरं सांगा, कदाचित याच कारणामुळे तुम्ही स्वतः. सांगा ना दीदी, माझ्यापासून काही लपवू नका. मी याबद्दल कोणालाच काही बोलणार नाही. दीदी प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्या प्रेमाचा स्पर्श आणि माझे दोन प्रेमाचे शब्द ऐकून दीदी मला मिठी मारून खूप रडू लागल्या आणि होकारार्थी मान हलवू लागल्या. मला आता टेन्शन येऊ लागलं होतं की आता अशी परिस्थिती नसावी की ज्यामुळे अबॉर्शनही करता येणार नाही. मग मी दीदींना समजावत म्हणाले, दीदी तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला पूर्णपणे मदत करेन. फक्त तुम्ही मला सगळं काही खरं खरं सांगा. नक्कीच त्या माणसाने तुम्हाला धोका दिला आहे. आता दीदींनी मला हळूहळू सगळं काही सांगायला सुरुवात केली. दीदी म्हणाल्या, हे बॉस नवीन नवीन ट्रान्सफर होऊन माझ्या ऑफिसमध्ये आले आहेत. आल्यानंतर त्यांना माझ्यामध्ये इंटरेस्ट येऊ लागला. एक दिवस बॉस मला म्हणाले की त्यांच्या बायकोला स्वर्गवास होऊन 2 वर्ष झाली आहेत. घरी त्यांचं मन लागत नाही आणि पूर्ण घर त्यांना खायला उठतं. एकटेपणामुळे त्यांना खूप भीती वाटू लागली होती. मग त्यांनी एक दिवस मला विचारलं की त्यांचा एकटेपणा दूर करणार का? त्यांनी असं विचारल्यानंतर मला असं वाटू लागलं की त्यांना माझ्याशी लग्न करायचं आहे आणि मलाही लग्न करायचं होतं. म्हणून मी या त्यांच्या प्रस्तावाला होकार दिला. मी त्यांना याबद्दल बोलले होते की त्यांनी पहिलं माझ्या आईवडिलांना भेटावं. मग ते मला म्हणाले होते की ठीक आहे, मी लवकरच तुझ्या आईवडिलांना भेटेल. हे सगळं ऐकून मी खूप आनंदित झाले होते. मला वाटू लागलं होतं की घरामध्ये माझ्या लग्नाच्या विषयाबद्दल खूप टेन्शनमध्ये आहेत. जेव्हा ते माझ्या बॉसला भेटतील तेव्हा घरातील सगळे खूप आनंदी होतील. एक दिवस त्यांनी मला त्यांच्या घरी बोलावलं होतं, कारण लग्नाआधी मी त्यांचं घर बघावं असं त्यांना वाटत होतं, कारण मला भविष्यामध्ये त्या घरी राहायचं होतं. मी त्यांच्या या बोलण्यामध्ये आले आणि त्यांच्यासोबत त्यांच्या घरी गेले. तिथे गेल्यानंतर त्यांचा खरा चेहरा मला बघायला मिळाला. त्यांनी मला एकटीला बघून माझ्यावर खूप अत्याचार केला आणि मला धमकी दिली की जर मी कोणाला काही सांगितलं तर त्यांच्या फोनच्या कॅमेऱ्यामध्ये माझे असे काही फोटो होते जे कोणीही बघितले असते तर मी कोणालाही माझं तोंड दाखवू शकत नव्हते. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा मी पूर्ण रूममध्ये माझी नजर फिरवली. तेव्हा मला एका क्षणात समजलं होतं की त्यांचं लग्न झालं आहे, कारण त्यावेळेस त्यांची बायको कुठेतरी बाहेर गेली होती. मी काही करू शकत नव्हते, कारण माझी बदनामी होईल या भीतीने मला माझं तोंड बंद ठेवावं लागलं होतं. मी आता खूप बर्बाद झाले होते. मी आता काय करू असं म्हणून दीदी खूप रडू लागल्या.
तेव्हा मी दिदींना माझ्या मिठीत घेतलं आणि त्यांना समजावत म्हणाले, दीदी तुम्ही काही काळजी करू नका. आता मी तुमच्या बॉसला बघतेच की तो तुम्हाला ब्लॅकमेल कसा करतो ते. पण याआधी आपण सगळ्यात पहिला माझ्या डॉक्टर फ्रेंडकडे जाऊन ॲबॉर्शन करून घेऊ आणि त्यानंतर आपण तुमच्या बॉसला चांगलाच धडा शिकवू. दीदी, यामध्ये तुमची काहीच चुकी नाही. तुम्ही उगाचच घाबरत होतात आणि याच गोष्टीचा तो फायदा घेत होता. आता तुम्ही कोणतीही काळजी करता कामा नये. निवांत झोपी जा, मी आहे ना तुमच्यासोबत आणि मी आज तुमच्या रूममध्ये झोपते. नंतर मी मनामध्ये एक विचार केला की बरं झालं माझे पती विशाल बाहेर गेले आहेत आणि माझ्या सासू सासऱ्यांची रूम दिदींच्या रूमपासून लांब असल्यामुळे आणि कोणताही आवाज गेला नसल्यामुळे त्यांना याबद्दल काहीच समजलं नाही आणि त्यांना जागही आली नाही. थोड्या वेळानंतर आमच्या दोघींना खूप झोप येऊ लागली. दुसऱ्या दिवशी आम्ही ननंद भाऊजय मैत्रिणीच्या घरी जाण्याचा बहाणा करून डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी जेव्हा दिदींचं चेकअप केलं तेव्हा डॉक्टर म्हणाले, जर अजून एक महिना लेट केला असता तर ॲबॉर्शन करणं खूप अवघड झालं असतं. तुम्ही अगदी बरोबर वेळेवर आला आहात. हे सगळं ऐकल्यानंतर मी खूप इमोशनल झाले आणि मी माझ्या डॉक्टर फ्रेंडला मिठीच मारली. मग डॉक्टर मला म्हणाले, अंजली, तुला माहीत आहे का, या प्रकारच्या खूप साऱ्या केसेस माझ्याकडे येत असतात. साध्या भोळ्या मुलींना यांच्यासारखे राक्षस आपल्या जाळ्यामध्ये ओढून घेत असतात आणि आपली बदनामी होईल म्हणून अशा मुली सगळं काही सहन करत असतात. पण तू तर स्कूलमध्ये असल्यापासूनच खूपच हिंमतवान आहेस. अंजली, तुला आठवतं का, एका मुलाने तुला त्रास द्यायचा प्रयत्न केला होता तेव्हा तू मुख्याध्यापकांकडे तक्रार करून त्या मुलाला शाळेतून बाहेर काढलं होतंस. अरे गीता, माझ्या डॉक्टर फ्रेंडचं नाव गीता होतं. तुला अजूनपर्यंत त्या गोष्टी आठवतात. खरंच ते दिवस किती सुंदर होते. असं बोलल्यानंतर मी आणि माझी डॉक्टर मैत्रीण खूप हसू लागलो. दिदींच्या चेहऱ्यावरही आता खूप दिवसानंतर हसू आलं होतं. घरी आल्यानंतर मी आईंना म्हणाले, आम्ही फ्रेंडच्या घरी असताना दिदींना खूप चक्कर आली होती, त्यामुळे मी त्यांना डॉक्टरांकडे दाखवून आले आहे. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं आहे की शरीरामध्ये रक्त कमी असल्यामुळे खाण्यापिण्याकडे लक्ष द्यावं लागेल आणि एका आठवड्यापर्यंत बेड रेस्ट घ्यावी लागेल. काळजी करण्याचं कोणतंच कारण नाही. आई नाराज होऊन म्हणाल्या, हे तर मी कधीपासून बोलत होते की स्वतःची काळजी घे, पण ही माझं ऐकते कुठे. एका आठवड्यातच दिदींना आता बरं वाटू लागलं होतं. मग दिदींनी मला मिठीच मारली आणि मला म्हणाल्या, वहिनी तू किती चांगली आहेस, मला या संकटातून वाचवलंस. तू माझ्या आईपेक्षाही माझी खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतलीस. मला तुझा खूप अभिमान आहे. तुझ्यासारखी वहिनी सगळ्यांना मिळो. मग मी दिदींना म्हणाले, अरे दिदी अजून कुठे, पिक्चर तर अजून बाकी आहे. अजून आपण त्या राक्षसाला धडा शिकवला नाही. एका आठवड्यानंतर आम्ही केलेल्या प्लॅननुसार बॉसच्या बायकोला भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेलो आणि त्यांना त्यांच्या पतीचा खरा चेहरा सांगितला. आम्ही जे काही सांगितलं ते ऐकून त्या खूप हैराण झाल्या.
नंतर त्या आम्हा दोघींना म्हणाल्या, आता माझ्या नवऱ्याने इथे पण त्यांचं नाटक चालू केलं आहे. मुंबईवरून आम्ही खूप कष्टाने त्यांचं ट्रान्सफर करून इथे आलो होतो, कारण शहर बदलल्यानंतर ते सुधारतील म्हणून. पण इथेही त्यांनी तेच सुरू केलं. असं म्हणून त्या खूप उदास झाल्या. आम्ही त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर खूप आश्चर्यचकित झालो, कारण याआधीही या माणसाने कितीतरी मुलींचं आयुष्य खराब केलं होतं. मग त्यांची बायको म्हणाली, आता मी त्यांना कधीच माफ करणार नाही. मी आता त्यांना शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. चला आपण तिघीही पोलीस स्टेशनला जाऊ, त्यांना त्यांच्या कर्माचं फळ भेटलंच पाहिजे. मग मी त्यांना म्हणाले, जर आपल्या समाजामध्ये तुमच्यासारख्या पत्नी असतील तर गुन्ह्याला अजून प्रोत्साहन मिळणार नाही. आम्हा दोघींना तुमचा खूप अभिमान वाटतो. नंतर आम्ही ननंद आणि भाऊजय त्यांच्या बायकोसोबत पोलिसांना घेऊन बॉसच्या ऑफिसमध्ये गेलो. आमच्या सगळ्यांसोबत पोलिसांना बघून तो बॉस खूप घाबरून गेला. ऑफिसमधल्या सगळ्या कर्मचाऱ्यांनाही खूप आश्चर्याचा मोठा धक्का बसला होता. आणि त्यातील एक मुलगी आमच्या जवळ येऊन उभी राहिली आणि ती मुलगी म्हणाली, यांनी माझ्यासोबतही खूप वाईट केलं आहे. मग पोलिसांनी बॉसला अटक केली. दीदी खूप इमोशनल झाल्या आणि माझ्या गळ्यात पडून रडू लागल्या. त्यांच्या डोळ्यातलं अश्रूंनी सगळं काही सांगितलं होतं. घरी आल्यानंतर मी माझ्या सासू सासऱ्यांना याबद्दल काहीच सांगितलं नाही. माझ्या नवऱ्यापासूनही मी या सगळ्या गोष्टी लपवून ठेवल्या. फक्त एवढंच सांगितलं होतं की तो आपल्या दिदींना खूप त्रास देत होता. हे ऐकल्यानंतर माझ्या नवऱ्याने माझ्या कपाळाचं चुंबन घेतलं आणि मला म्हणाले, मला तुझ्यावर खूप अभिमान आहे. आणि मला म्हणाले, तू माझ्या बहिणीला कोणाच्या तरी जाळ्यामध्ये अडकवण्यापासून वाचवलंस. बायको हवी तर अशी. माझ्या नवऱ्याचं बोलणं ऐकल्यानंतर आम्ही ननंद भाऊजय एकमेकांकडे बघून हसू लागलो.